नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सोहम आणि काजल ज्या हॉटेलमध्ये आलेले असतात, तर सोहमला खूप कॉल येतात म्हणून काजलला खूप राग येतो आणि ते तिथून जायला निघते. तर समोर एक बोर्ड असतो आणि त्यावर लिहिलेले असते की पिझ्झा डिलिव्हरीसाठी मुले पाहिजे. काजल ते वाचून विचार करते की हे काम तर आपल्याला नक्की जमेल, मग हे करून बघूयात का, का विचारून बघूयात. पण परत तिच्या मनामध्ये पण हा शब्द येतो आणि परत ती विचार करते की पण बिन काही नाही, आपल्याला कामच पाहिजे, मग ते काम कुठलेही का असे ना, काम हे कामच असते. चांगले आणि वाईट असे कोणतेही काम नसते, परंतु आपण हे काम आता करूयात असे ती ठरवते. असे बोलून काजल लगेच त्या हॉटेलच्या मॅनेजर पाशी येते आणि सर तो ॲप्लाय करायचा असे म्हणते. तर ते सर म्हणतात की ते नक्की वाचले ना, मग तो जो जॉब आहे ना तो मुलांसाठी आहे, मुलींसाठी नाही, तू दुसरे काहीतरी काम शोध. तर काजल म्हणते की अहो सर, आपण हे असे गर्ल बॉय असं काही भेद मानत नाही, जे काम मुलगा करू शकतो ते काम मी सुद्धा करू शकते. तेव्हा ते मॅनेजर म्हणतात की जेथून ऑर्डर येत असते तेथे लगेच जावे लागते, ते सोपे नाही, त्यामुळे ते काम फक्त मुलांनाच जमते. तेव्हा काजल म्हणते की अहो सर काय बोलता, आपण तर बाईक चालवतो, कोल्हापूरमधील गल्ली गल्ली मला माहिती आहे, तुम्ही मला किती जड सामान उचलण्यासाठी देता आणि तितके जड सामान मी उचलू शकते, लोकांशी असे मी टपाटप बोलू शकते, कारण माझा सब्जेक्ट हा अकाउंटमधील आहे आणि हिशेब मात्र माझा अगदी क्लिअर आहे. आणि हे बघा, तुम्हाला तर माहिती आहे की डिलिव्हरी बॉय कसे कॅब घालतात, मग आपण तर अगोदरच ही कॅब घातलेली आहे, मग बोला तुम्हाला अजून काय लागते. तर मॅनेजर साहेबांना हसू येते आणि ते विचारतात की नक्की जमेल ना तुम्हाला हे सर्व काम? तेव्हा काजल म्हणते की अहो 100%. तेव्हा मॅनेजर साहेब म्हणतात की ठीक आहे, ये उद्यापासून कामावर, एक आठवडा तुझे काम बघू आणि मग ते काम बघून ठरूयात की तुला हे काम द्यायचे की नाही. ते ऐकून काजल तर खूपच खुश होते आणि खरंच आणि मॅनेजर साहेबांना ती thank you so much म्हणते. तेव्हा सोहम तिच्याजवळ येतो आणि काय ऐक ना गं, माझ्याबरोबर बोल ना, मिळाला का जॉब असे विचारतो. तर काजल म्हणते की हो मग. तर लगेच सोहम म्हणतो की कॉंग्रॅच्युलेशन्स. काजल मात्र रागानेच म्हणते की thank you आणि त्याच्या हातामध्ये हात देते. तर सोहम म्हणतो की अगं ऐक ना, तू असा जॉब करण्यापेक्षा मी तुला त्यापेक्षाही चांगला जॉब शोधून देतो. तेव्हा काजल म्हणते की अरे असा जॉब म्हणजे आपली कलाताई कायम म्हणत असते की कुठलेही काम हे वेगळे नसते, काम म्हणजे काम, आपण ते काम चांगल्या मनाने करतो ना ते फक्त महत्त्वाचे असते, कोणतेही काम छोटे मोठे नसते आणि नशीब तुझे उपकार घेण्याची वेळ माझ्यावर आली नाही, त्यामुळे तू राहून देच, मी माझा जॉब शोधला असे बोलून ती बाय करून निघून जाते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी सर्वजण जेवायला बसतात. अंजू आणि कला सर्वांना जेवणाचे ताट करत असते. तर आबा म्हणतात की आज वटपौर्णिमेचा उपवास आहे सर्व बायकांना, त्यामुळे आज सर्व हे जेवण्यासाठी जोडी जोडीने बसतील. आणि तेवढ्यात सर्वजण जेवायला येतात आणि बसतात. तेव्हा आबा रजनीला सुद्धा जेवायला बसायला सांगतात. तर रजनी म्हणते की आबा आओ. तर आबा म्हणतात की आज पण पण काही चालणार नाही. तेव्हा सोहम म्हणतो की हे बघ आई, बस ना गं तू. तेव्हाच रजनी म्हणते की अरे सोहम, तू केव्हा बसणार? सोहम म्हणतो की तू बस, आज तुझा दिवस आहे ना, त्यामुळे बस तू. तेव्हा आबा कलाला म्हणतात की कला, काय सुनबाई, तुम्हाला वेगळे आमंत्रण द्यायचे का? त्यामुळे तुम्ही सुद्धा अद्वैतच्या बाजूला बसा. कला मात्र बसत नसते. तर आबा म्हणतात की अगं सुनबाई, काय चालले तुझे, बस ना तू, मस्तपैकी पुरणपोळी आणि आमरस आहे. तर कला लगेच आबांचे ऐकून अद्वैत शेजारी खुर्चीजवळ वर बसते. त्यावर लगेच सरोज म्हणते की आबा, आता सर्वजण जेवायला बसले, त्यामुळे तुम्ही सुद्धा जेवायला सुरुवात करा, कारण तुम्हाला सुद्धा गोळ्या घ्यायच्या आहेत अजून. तेव्हा आबा म्हणतात की ज्यांचा उपवास होता ते अगोदर सुरुवात करतील आणि अद्वैतला कलाला घास भरवण्यासाठी सांगतात, आज तिने तुझ्यासाठी उपवास ठेवलेला आहे, त्यामुळे तूच तिला घास भरव. रजनी, सोहम यांना मात्र खूप आनंद होतो, परंतु सरोजला मात्र खूप राग येत असतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा पण. तर आबा म्हणतात की हे बघ अद्वैत, पण वगैरे काही नाही, तू अगोदर कलाला घास भरव आणि जेवढा तू उशीर करशील तेवढा मला गोळ्या घेण्यासाठी उशीर होईल, त्यामुळे तूच ठरव की आता काय करायचे ते. तेव्हा सरोज म्हणते की हे बघ अद्वैत, आता आबांना त्रास होईल असे काही करू नको, जे सांगतात ते ऐक आणि तू घास भरव. तेव्हा अद्वैत लगेच कलाला घास भरवतो. कला मात्र खूपच खुश होते आणि अद्वैतचा घास प्रेमाने खाते. तेव्हा लगेच सोहम म्हणतो की अरे दादा प्लीज पुन्हा एकदा, कारण एक फोटो घ्यायचा. तर लगेच अद्वैत पुन्हा कलाला घास भरवतो. दोघे एकमेकांकडे बघून खूप खुश होऊन हसतात. तर सोहम मस्त असा फोटो त्यांचा काढून घेतो. त्यावर लगेच आबा म्हणतात की आता श्रीकांत तू रजनीला घास भरायची. नयना लगेच मध्येच म्हणते की नाही आबा, आता मी आणि राहुल. तर सर्वजण नयनाकडे बघू लागतात आणि नयना खुश होऊन लगेच राहुलला म्हणते की राहुल, तू सुद्धा मला घास भरव प्लीज. तेव्हा राहुल म्हणतो की हे बघ, जे हा उपवास करतात ते त्यांच्यासाठी असते, तू तर उपवास नाही केला. तेव्हा नयना म्हणते की अरे मी आपल्या बाळामुळे हा उपवास नाही केला, उपवास केला किंवा नाही केला, आपलं तर एकमेकांवर प्रेम तर आहे ना, आणि प्लीज मला भरव ना, असे लाडात आल्यासारखे बोलते. तर राहुल हा सर्वांसमोर नयनाला तो पुरणपोळीचा घास भरवतो. सर्वजण त्यांच्याकडे बघत असतात. आबांना मात्र राग येत असतो. तेव्हा नयना विचार करते की कलाला हा घास दोनदा भरवण्यात आला, मग मला सुद्धा दोनदा घास भरवायलाच पाहिजे. आणि ती लगेच राहुलला म्हणते की राहुल, अजून एक घास आपल्या बाळासाठी. आणि सोहमला म्हणते की सोहम, तो आमचा एक फोटो काढ ना. तर सोहम हा पुन्हा फोटो काढतो, राहुल तिला घास भरवतो आणि ती सोहमला म्हणते की सोहम thank you आणि तुम्हाला सेंड कर, मी फ्रेम करून आमच्या रूममध्ये नक्की लावेल. तेव्हा आबा म्हणतात की तुमचे झाले असेल तर श्रीकांतला म्हणतात की तू आता रजनीला घास भरव आणि तेवढ्यात तेथे रोहिणी येते. तेव्हा श्रीकांत लगेच रागाने अर्धी पोळी घेतो आणि ती रसमध्ये बुडवतो आणि जबरदस्तीने म्हणजे रागाने तिला भरवतो, परंतु अर्धी पोळी असल्यामुळे तो घास खाली पडतो. तेव्हा श्रीकांत पुन्हा रजनीवर ओरडतो की आयुष्यामध्ये काही चांगले करताच येणार नाही का तुला? सगळ्या माझ्या हातावर पडले, सर्वजण हे पाहत असतात. तेव्हा आबा श्रीकांतवर रागवतात की काय रे, ही कोणती तुझी वागायची पद्धत आणि तिने हे सर्व मुद्दाम केले का? तेव्हा श्री म्हणतो की आओ पण आबा. तर आबा म्हणतात की हे बघ, आज दिवसभर तिने उपवास करून बिन पाण्याची ती राहिली, तुझ्यासाठी तिने हे व्रत केले, तू तर 2 तास उपाशी राहून बघ मग कळेल. आणि जेव्हा पत्नी ही नवऱ्यासाठी व्रत करते तेव्हा नवऱ्याचे सुद्धा तिच्यासाठी कर्तव्य असते. तेव्हा रोहिणी लगेच मध्येच म्हणते की डॅड अहो निदान श्री तरी घरी आहे, परंतु दादाचा तर अजून सुद्धा पत्ता नाही, कारण सरोजला तिला टोमणा मारायचा असतो. आणि लगेच रोहिणी सरोजला म्हणते की अगं मी काय म्हणते की तू कायम हे व्रत कशाला दादासाठी करत असते, तो तर कधीही येथे नसतो, तुझ्यासाठी आणि अद्वैतसाठी. असो दुसऱ्याचे वाईट केले तर असे होणारच ना. तर लगेच सरोजला राग येतो. सरोज म्हणते की काय ग, काय बोलतेस तू? तेव्हा रोहिणी म्हणते की का, मी जे काही बोलले ते तुला कळले नाही का? तेव्हा सरोज म्हणते की रोहिणी तुला असे वाटत असेल की तू तुझ्याबद्दल बोलतेस आणि मी तुझे काही वाईट केलेलेच नाही. राहता राहिला प्रश्न माझा आणि माझ्या नवऱ्याचा, तर तो आमचा वैयक्तिक प्रश्न आहे, मग आमचे काय आहे ते आम्ही बघून घेऊ, तुला काय करायचे? तेव्हा रोहिणी म्हणते की अच्छा, म्हणजे तुझे ते वैयक्तिक आणि बाकीच्यांचे जागतिक, आणि तुला जर असे वाटत असेल की तू तुझ्या आयुष्यामध्ये कोणीही ढवळाढवळ करू नये, मग तू सुद्धा दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये असे मध्ये पडत नको जाऊ. तेव्हा सरोज म्हणते की काय ग, काय केले मी? तुला ज्याच्याबरोबर लग्न करायचे होते त्याच्याबरोबर मी लग्न लावून दिले नाही इतकेच ना, आणि तो कसा आहे हे सुद्धा तुला माहिती आहे, केव्हाच तो पळून गेला आणि नुसता पळून गेला नाही तर 3-3 लग्न करून तो पळून गेला. मग जरा तूच विचार कर की त्याच्याशी लग्न झाले असते तर तुझे काय झाले असते. तेव्हा रोहिणी म्हणते की कदाचित माझे लग्न त्याच्याशी झाले असते तर असे झालेच नसते, कारण तुझ्यामुळे आमच्या दोघांच्या आयुष्याची वाट लागली. तेव्हा सरोज म्हणते की हे बघ, तुझ्या आयुष्याचं मी कोणतंही वाटोळं केलेलं नाही, चांगला माणूस बघूनच मी तुझे लग्न लावून दिले. रोहिणी म्हणते की हो ना, तू माझे लग्न इतक्या चांगल्या माणसाशी लावले की मला आता येथे येऊन राहावे लागले आणि आणखीन काय माझ्या आयुष्याची वाट लावायची राहिली, सगळ्यांचे बोलणे तर येथे येऊन मला ऐकावेच लागते. सरोज म्हणते की उगाच तुझ्याशी कोणी असे वागत नाही, तू वागतेस म्हणून सर्वजण तुला ते ऐकून घ्यावे लागते, आणि इतकंच असेल तर तू तुझ्या नवऱ्याकडे परत जाऊ शकते, तुला इथे राहण्यासाठी कोणीही आग्रह केलेला नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की नाही, त्याच्यासोबत तर मला राहायचेच नाही आणि राहण्यासाठी इंटरेस्ट सुद्धा नाही, पण माझ्यामध्ये गट्स आहे ग, मी नवऱ्याला तरी सोडून येऊ शकले, परंतु तुझ्यात तर ते सुद्धा नाही. एवढं सगळं होऊन सुद्धा तू येथेच आहे. तर सरोजला इतका राग येतो आणि ती रागानेच उठते आणि रोहिणीवर ओरडते. तेव्हा रोहिणी रागाने आतमध्ये निघून जाते. तर सरोज आबांना म्हणते की सॉरी आबा, पोट भरले माझे. आणि अण्णा ताटाला नमस्कार करून सरोज सुद्धा रूममध्ये निघून जाते. आबां म्हणतात की अगं सरोज, परंतु सरोज काही ऐकत नाही. तेव्हा मात्र कलाला वाईट वाटते. कला विचार करते की नक्की असे काय घडले असेल की रोहिणी मॅडम, सरोज मॅडम आणि प्रदीप सर यांच्या नात्याबद्दल असे का बोलले असतील, नक्की यांच्या नात्यामध्ये काय बिनसलेले आहे हे शोधायला हवे. त्यावर अद्वैत आणि कला रूममध्ये असतात. तर अद्वैत लॅपटॉपमध्ये काहीतरी काम करत असतो, तर कला ही बॅगमध्ये आपल्या साड्या पॅक करत असते. तेव्हा अद्वैतचे लक्ष कलाच्या मणिमंगळसूत्राकडे जाते आणि तो लगेच कलाला विचारतो की विचारता विचारता राहून गेलो की तुझं मणिमंगळसूत्र कसं काय तुटले. तेव्हा कला लगेच उठते आणि लगेच अद्वैतचा कान धरायला लागते. तर अद्वैत म्हणतो की काय काय चालले तुझे नेमकं, प्रत्येक वेळेस तू अंगावर का येत असते? तेव्हा कला म्हणते की अरे तू ग्रेट चांदेकर आहे, काल रात्री काय घडले हे तुला नक्की आठवत नाही का? तू इतका परफेक्ट आहे म्हणून चेक केले की तुझ्या डोक्यामध्ये कुठला ताप वगैरे आहे की काय. आणि काय रे, काल रात्रीचे तुला आठवत नाही का? काल रात्री तू शुद्धीत विद्धित नव्हतात की काय? तेव्हा अद्वैत म्हणतो की काय, आणि तुझ्याबरोबर राहायचे म्हणजे 365 दिवस मला शुद्धीतच राहावे लागतील, त्यामुळे आता विषय बदलू नको, तुझे मणिमंगळसूत्र कसे तुटले ते अगोदर सांग. तेव्हा कला म्हणते की एकतर मणिमंगळसूत्र तुटले असे म्हणत नाही, ते वाढवले असे म्हणतात, आणि हे बघ तुझ्याचमुळे माझे मणिमंगळसूत्र वाढवले. अद्वैत म्हणतो की माझ्यामुळे काही कसे बोलतेस ग, उगाच माझ्यावर तू ढकलू नको, तुला दुसरा टाइमपास नाही का? तेव्हा कला म्हणते की काल रात्री काय घडलं, तू कुठे गेला होतास, कुठून आला, कसा झोपला हे सर्व तू आठव. तेव्हा अद्वैत म्हणतो की काल रात्री पाय मोकळा करण्यासाठी मी बाहेर गेलो, त्यानंतर आता आलो तर अंजू भेटली आणि अंजूने मला हळद दूध दिले आणि त्यानंतर मी पिलो, पण त्यानंतरचे मला आठवत नाही. तर कला विचारते की काय चांदेकर आठवत नाही का, कारण आठवायला तू शुद्धीतच नव्हता. तेव्हा अद्वैत विचार करतो की हे कसे शक्य आहे आणि नक्की तू खोटं बोलतेस, काल मी थकलो होतो त्यामुळे कदाचित मला आठवत नसेल. तर कला म्हणते की हे बघ, जर माणूस खरा थकलेला असतो तर तो गप झोपतो, झोपेतून उठून तो पळत बरचळत नसतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय, मी बरळणं हे शक्यच नाही, इम्पॉसिबल, असं कधी मी वागतच नाही. तर कला म्हणते की अरे बाद झाले, एरवी जागा असताना तुझा हा सर्व नाद मी सहन करते. तेव्हा अद्वैत म्हणतो की कशाला विषय वाढवते, मी तुला सांगितले ना एकदा मला नाही आठवत. तेव्हा कला म्हणते की अरे मग तसे म्हण की हो कला, मला नाही आठवत काल रात्री काय झाले ते, प्लीज सांग. आणि हे बघ, तुझ्यामुळे मला काल रात्री खूप त्रास झाला हे तुला माहिती सुद्धा नाही. तर अद्वैत म्हणतो की काय ग, काय त्रास झाला तुला इतका, मणिमंगळसूत्र तुटले म्हणजे वाढले काय म्हणायचे ते, आणि त्या बदल्यात आबांनी तुला लेटेस्ट कलेक्शनमधील मणिमंगळसूत्र तर दिले ना, विषय संपला. तर कला म्हणते की ठीक आहे, तूच विषय वाढवतो.
मी तरी कशाला तुझ्याशी वाद घालत बसले, तू काही एकटाच दमत नाही, आम्ही सुद्धा दमतो. म्हणून कला आपल्या जागेवर येऊन बसते. तर अद्वैत पुन्हा बेडवर येतो आणि कला पुन्हा म्हणते की हो, स्वतःचे बोलून झाले ते झाले. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, तुझ्यासारखा मी रिकामा नाही, डिझाईन्स आल्या त्या मी बघतो. तेव्हा अद्वैत आपल्या लॅपटॉपमध्ये त्या डिझाईन बघतो आणि म्हणतो की खरंच वाव, सानिकाची ही मैत्रीण खरंच खूप हुशार आहेस. तर ते ऐकून कला मात्र खूपच खुश होत असते, कारण त्या डिझाईन तिनेच बनवलेल्या असतात. अद्वैत म्हणतो की खरंच कमाल असा डिझाईन बनवल्या आणि याला म्हणतात की टॅलेंट. आणि कलाला म्हणतो की कला ये, तू सुद्धा बघ की म्हणजे तुला कळेल. तेव्हा कला म्हणते की अच्छा, म्हणजे तुला टॅलेंटची खूप कदर आहे का? तेव्हा अद्वैत विचारतो की म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचे? टॅलेंट ओळखणं हे सुद्धा एक स्किल आहे आणि ते सगळ्यांकडे नसते. तेव्हा कला म्हणते की जे काही आहे ते सर्व तुझ्याकडेच आहे बाबा, बाकीच्यांकडे काहीच नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की ऑफकोर्स अशी व्यक्ती समोर आल्यानंतर मी ओळखतो की ती ती किती टॅलेंटेड आहे किंवा नाही. आणि नुसतं टॅलेंटेड असण्यापेक्षा त्या टॅलेंटला ॲप्रिशिएट करणारा खरा टॅलेंटेड असायला हवा. आणि ए बघ, तू सुद्धा ह्या डिझाईन बघ. तर कला बेडवर येते आणि अद्वैत जवळ येते आणि बघू असे म्हणते. तर अद्वैत म्हणतो की जरा लांब, इतक्या जवळ नाही, लांब बसायचे, इतक्या जवळ यायचे नाही. तर कला लगेच उठते आणि परत लांब जाते आणि दाखव असे म्हणते. तर अद्वैत म्हणतो की इतक्या लांब नाही. तेव्हा कला म्हणते की काय रे, मग मी कशी बघू की तुझ्या जवळ सुद्धा बसायचे नाही, तुझ्या लांब सुद्धा बसायचे नाही, मग तुझ्या अंगाला काही सोने लागले का? तेव्हा आपल्या हाताने तो असे 1 2 3 4 मोजतो आणि त्या जागेवर कलाला बसायला सांगतो. तेव्हा कला त्या जागेवर बसते आणि दाखव असे म्हणून तो डिझाईन्स दाखवतो आणि बघ कला सुद्धा त्या डिझाईन पाहते. तर अद्वैत म्हणत असतो की खरंच काय कमाल असा डिझाईन्स त्या मुलीने बनवल्या, अगदी परफेक्ट, याला टॅलेंट म्हणतात. आणि काय तू तर स्वतःला आर्टिस्ट समजते, मग बघ जरा त्या मुलीची क्रिएटिव्हिटी, त्यातून शिक जरा काहीतरी. कलाला मात्र खूप हसू येत असते. तर अद्वैत म्हणतो की काय काय तुला हसायला काय झाले आणि तुला काय वाटलं की मला कळत नाही का? आणि ही डिझाईन म्हणजे खरी कला आहे, कला खरे. तेव्हा कला तर खुश होते आणि विचारते की काय काय म्हणाला अद्वैत? अद्वैत म्हणतो की तू ऐकले नाही का? तर कला म्हणते की नाही, परत बोल. अद्वैत म्हणतो की हे बघ, मी जे काही बोलतो ते लक्ष देऊन ऐक, मी परत परत बोलत नसतो. तेव्हा कला म्हणते की अरे असं काय करतो, एकदा तरी बोल ना चांदेकर, इतका टॅलेंटेड आहे तू, टॅलेंट दाखव ना तुझं परत. अद्वैत म्हणतो की प्लीज म्हण एकदा. तर कला म्हणते की प्लीज. तर अद्वैत म्हणतो की इतकं ट्राय. तेव्हा अद्वैत पुन्हा म्हणतो की हो कला खरे, मी तुला असे म्हटलो की ही डिझाईन खरी खरी क्रिएटिव्हिटी आहे, खरे बघ जरा, यातून काहीतरी शिक. तर कला म्हणते की झाले का तुझे, जाऊ का मी, मला खूप कामं आहेत. आणि कला आगाऊ असे म्हणून ती बेडच्या खाली उतरते. तर अद्वैत म्हणतो की आते आगाऊ. त्यानंतर सकाळ होती. तर कला आपल्या ज्या डिझाईन्स बनवलेल्या असतात त्याचे फोटो ती आपल्या मोबाईलमध्ये काढत असते, कारण तिला ते फोटो सानिकाला सेंड करायचे असतात.
आणि अद्वैत मात्र आंघोळीला गेलेला असतो. तो येण्याच्या अगोदर तिला हे सर्व काम पूर्ण करायचे असते आणि ती हे काम करता करता डोकावून पाहत असते की अति आगाऊ आला की काय. काही झाली तरी मला सानिकाला अजून 5 डिझाईन्स द्यायच्या. आणि तेवढ्यात दरवाजा वाजतो तर कला घाबरते आणि बापरे हा आलेला दिसतो म्हणून त्या कला सर्व डिझाईन्स चे कागद गोळा करते आणि त्या कपाटामध्ये ठेवून देते. कपाट मात्र तसेच उघडे असते आणि तेथून ती बाहेर जाते. तेव्हा अद्वैतचे लक्ष जाते की कपाटाचा दरवाजा उघडाच आहे म्हणून तो लगेच विचार करतो की नक्की ह्या आती आगाऊचे काम असणार, इतकी कसली घाई असते हिला, दिवसभर घरातच असते तरी सुद्धा कपाटाचे दारीला का लावता येत नाही. तेव्हा अद्वैत कपाट उघडतो तर बाहेर कला ही सर्वांना नाश्ता वाढवायला घेते आणि राहुल, आबा, रजनी हे सर्वजण नाश्ता करायला बसतात. तर राहुलच्या रूममधून गाण्याचा आवाज येतो. तर लगेच आबा विचारतात की काय रे राहुल, तू गाणं तसेच चालू ठेवले की काय, तुझ्या रूममधून हा आवाज येतो आणि तुझी बायको कुठे आहे? तेव्हा राहुल म्हणतो की आबा मला माहिती नाही आणि मी म्युझिक लावले सुद्धा नव्हते, असे म्युझिक मी का ऐकेल? तर आबा म्हणतात सकाळी सकाळी ही गाणी, आपलं घर काही डिस्को बार आहे का? तेव्हा रजनी म्हणते की आबा थांबा मी जरा बघून येते. तर आबा म्हणते की नाही मी सुद्धा येतो वरती. तेव्हा सर्वजण लगेच उठतात आणि वर येतात. तर कला हे सर्व पाहतच असते. तेव्हा सर्वजण आतमध्ये येतात तर नयनाचे मस्त असे गाणे लावून वर्कआउट सुरू असते आणि मस्त उड्या मारून तिची एक्सरसाइज सुरू असते. तर सर्वजण हे पाहतात तर सर्वांना धक्काच बसतो आणि कलाला सुद्धा. तेव्हा राहुल येतो आणि लगेच ती साऊंड सिस्टीम बंद करतो. तेव्हा नयना लगेच वळून पाहते तर सर्वांना पाहून ती तर खूपच घाबरते. तेव्हा कला विचार करते की नयनाताई तर प्रेग्नेंट आहे, मग प्रेग्नेंट असताना ती इतक्या उड्या का मारत असेल? तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत कपाटामधून आपले कपडे वगैरे सर्व काही घालतो आणि जेव्हा तो घड्याळ घालत असतो तर तेव्हा त्या बॅगखाली जे कलाने ते डिझाईनचे कागद हे लपवलेले असतात तर त्याकडे अद्वैतचे लक्ष जाते. अद्वैत ते कागद घेतो आणि हे डिझाईन तर मला सानिकाने सकाळीच पाठवल्या होत्या, म्हणजे सानिकाची मैत्रीण दुसरी तिसरी कोणी नसून ही कलाच आहे. तेव्हा कला ही लगेच डिझाईन बनवत असते तर अद्वैत येतो आणि जोराने भोसे करून तिच्या हातातील ते डिझाईनचे कागद घेतो आणि ती डिझाईन्स पाहत असतो आणि कलाकडे बघत असतो. तेव्हा कला ही अद्वैतकडे पाहत असते. तर पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.